आमदार सुमनताई पाटील यांची कुमठे जिल्हा परिषद शाळेस भेट. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुमनताई पाटील यांनी तासगाव तालुक्यातील कुमठे जिल्हा परिषद कन्या शाळा नंबर दोनला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी शाळेच्या अडचणी जाणून घेतल्या, तसेच शाळेच्या गुणवत्तेबद्दल समाधान व्यक्त केले. प्रत्यक्ष शाळेत येऊन विद्यार्थ्यांशी हेतुगूस केल्यामुळे लहान चिमुरड्यांचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अनिल बोराडे, शिक्षिका लता पाटील, स्मिता पाटील, प्रीती ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, विनायक पाटील, मनीषाताई पाटील, शरद पाटील, सुनील पाटील व विठ्ठल पाटील, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
आपल्या तालुक्याचे आमदार माननीय सुमनताई पाटील यांनी अचानक भेट दिली आणि खरं तर ताई या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या, अतिशय कामसू, सगळ्यांच्या विचारपूस करणाऱ्या, सगळ्यांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या.
मुलांची तयारी वगैरे करून घ्या, नाहीतर मग अडचणी येणार. नाही, पण आपल्याकडून नाही का त्या? बरं, ठीक.
ॲक्च्युली ते माझ्या घरी येऊन मला भेटून पण गेलेले आहेत आणि अशा या आपल्या आमदार मॅडम आज आपल्याकडं भेटीला आले.
ठीक आहे, चालेल. मग त्यांना एखादं आपण दुसरं नाव एखादं देऊ शकतो का? नाव द्या, मी सरांना देतो.
त्यांचं स्वागत आमच्या शाळेच्या तर्फे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.